वाशिम इथं पश्चिम vidharbh माध्यमिक शिक्षक संघानं vidharbh माध्यमिक शिक्षक संघात औपचारिक विलीन करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानं विदर्भातील शिक्षक चळवळ अधिक सक्षम, सशक्त आणि संघटित झाली आहे, असा विश्वास शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी व्यक्त केला.
वाशिम येथे संघाच्या प्रांतीय सभेनंतर शिक्षक संघटनात्मक बाब लक्षात घेता पश्चिम vidharbh माध्यमिक शिक्षक संघानं vidharbh माध्यमिक शिक्षक संघात औपचारिक विलीन करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या संमतीने घेण्यात आला असून यावेळी उपस्थित सर्व पदाधिकारी यांनी संघटनात्मक ऐक्याची गरज अधोरेखित करत शिक्षकांच्या प्रश्नासाठी एकसंघानं लढा देण्याचा निर्धार व्यक्त केला. या ऐतिहासिक निर्णयामुळे विदर्भातील शिक्षक चळवळीला नवचैतन्य प्राप्त झालं असा विश्वास आमदार सुधाकर अडबाले व माजी आमदार VU Daygavhane यांनी व्यक्त केला. तसंच amaravati विभागातील शिक्षकांच्या प्रलंबित समस्या आणि अन्य प्रश्नांसाठी सातत्यानं जिल्हा, विभाग, शासन स्तरावर पाठपुरावा करण्यात येईल असं vidharbh माध्यमिक शिक्षक संघाचे सरकार्यवाह तथा आमदार अडबाले यांनी स्पष्ट केलं. यावेळी प्रांतीय अध्यक्ष अरविंद देशमुख, प्रांतीय उपाध्यक्ष जयदीप सोनखासकर आणि मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि शिक्षक उपस्थित होते.